पुण्याची गणना कोण करी. नाथ महाराजांनी बारुण केली, गावगाव गली गली वासुदेवाचं रूप घेतलं, अगदी मोरपखाची टोपी घेतली, गळ्यामध्ये रुद्राक्षाचा माळा, अगदी हातात चिपड्या घेतल्यात आणि म्हणता आहे, हे जरी ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ऐकाल, थोडा आवाज, हे जरी ऐकाल तरी दुसरा येईल, हे जरी ऐकाल, क्या बात है. चलत शेवटी बा काळे बांधून नेईल, चलत शेवटी बा एकच नाथानी आमचं काय जाईल, काय बा जाईल, काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, कोणी बोलत नाही का पिंगळा महाद्वारी. पिंगळा ग बाई पिंगळा ग, पिंगळा ग बाई पिंगळा, अवघा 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 धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग. सुया घे मणी घे, सुया घे मणी घे, ब्राह्मण घे ब्राह्मण घे, तसंच तत्वण घ्या ग कोणी. कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी हे. ओ अहम वाग्या अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नकट बरी, सावध होणी भजने लागा, देव करा कैवारी. हे माझा माझा मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी. हे मल्हारी करोनी उचित हो, करोनी उचित प्रेम घाली दान मागायास आलो दान मागायास, दान मागायास आलो दान मागायास. ऐका ऐका ऐका, आपली नीती सांभाळा. संत मंडळींनी आपल्याला किती प्रकारे त्या ठिकाणी जागवलेलं आहे. हे जरी ऐकाल, हे म्हणजे हे जर चांगलं ऐकलं नाही तर काय होईल? सरत शेवटी बा काड बांधून नेईल. आपला कान आपल्याला एक दिवस बांधून नेणार आहे. आणि चांगलं जर आपलं कान ऐकलं गेलं नाही तर आमचं काय जाणार आहे नाही का? अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम न करावारी, सावध होणी भजनी लागा देव कदा कैवारी, माझा मल्हारीची वारी मल्हारीची वारी. म्हणून सावध होऊन आपल्याला भजन करायचे आहे मंडळी, नाही का? आतापर्यंत भजन जीवनामध्ये अल्प आपण केलं असेल, पण अल्प आयुष्य मानव देह शतगणिले ते अर्धरात्र खाय. आयुष्यामध्ये त्या ठिकाणी आपण जन्माला आल्यापासून तर मृत्यूपर्यंत अगदी दिवसातून दोन वेळेस रामराम जरी घेतला तरी निश्चितच आपला पुण्य पुरुषार्थ सबळ आहे. थोडीशी माळगड्यात अशी पवित्र राहू द्या, कंठी माळ त्या ठिकाणी घाला, पवित्र असा त्या ठिकाणी गोपीचंदन टिळा कपाळी राहू द्या, आपली धार्मिकता त्या ठिकाणी टिकून राहू द्या. म्हणजे हेथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविते. म्हणून अहंकाराचा बारा नो लागो राजसा माझ्या विष्णुदासा भाविकांसी. नामदेवराय म्हणतायत की अशा कुळाला धन्यता आहे ज्या कुळामध्ये निधान पंढरी बापरायाचं त्या ठिकाणी भजन होतं, चिंतन होतं. म्हणून ऐका, मला वाटतं शेवट आमचे मंडळींनी मला सांगितलं होतं की महाराज अगदी या ठिकाणी दीपप्रवचन होईल, तदनंतर तुमच्या स्वरांनी एक गवळण घेजा म्हटले. म्हटलं काय हरकत नाहीये, माझं आयुष्य थोडी कमी होणार आहे, पाच मिनिटं अजून घेऊ आपण, काय हरकत नाहीये. मला वाटतं अजून अर्धा तास घेऊ का? घेऊ का? मग असं बरमटीचं पटेल शेतून घ्या. ऐका, वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी वेळ जास्त न घालवता या ठिकाणी दीपप्रवचन होईल. आनंद आणि इतका सुंदर या ठिकाणी दीप तयार केलेले आहेत. कोटी कोटी नमन आहेत या आईच्या सुनबायांना, लेकरांना, नातवांना. आनंदी आनंद हा परिवार आहे. अगदी सात भाऊ आहेत, काका चुलते सगळी मंडळी. आनंद वाटला, अगदी एकजुटीने राहणारी मंडळी आहेत. म्हणून काळ आम्ही बदलत पाहिला, पण या घराण्यातलं कुटुंब आज एकत्र आहेत. अगदी त्या ठिकाणी कोणावरही धाव आला, अगदी संकटा काळात त्या ठिकाणी एकत्र उभे असतात, सुखादुखात एकत्र उभे असतात. म्हणून या गोष्टीचा आदर्श आज संपूर्ण जगाने घ्यावा. इतका आदर्श हा परिवार आहे, सूर्यवंशी परिवार. तुम्हाला कोटी कोटी धन्य आहे. आणि मात्र अकल्प आयुष्याने तुम्हाला प्रधान त्या ठिकाणी श्वासोश्वास त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा तुमच्यावर नित्यानं कृपा करत राहू हे ईश्वर चरणी मी प्रार्थना करेल. नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निदान पांडुरंगा. ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. करा. राधा गोविंद. गंगा भागीरथी भिकुबाई जामराव पाटील यांच्या पंच्याहत्तरव्या अगदी अमृत महोत्सव वाढदिवसाच्या निमित्ताने माझा वाट्याला आलं हे परम भाग्य, परम कीर्तन. आई, हा दिवस मी विसरणार नाही की माझ्या जीवनातला पहिलं कीर्तन आहे. पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्ताने हे कीर्तन आहे, म्हणून कोटी कोटी धन्यवाद द्यावा तेवढा थोडा या परिवाराला. आनंद वाटला या ठिकाणी. अगदी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे. प्रत्येक दिवा या ठिकाणी लावला जात आहे. चार चार जण लाई राहणार आणि आनंद आहे. अगरबत्ती विलायला राहणार आणि सगळं होईल. आनंद आहे. ते लाभत नाही तोपर्यंत गौरण घेऊन जा. घोंगडीवाला घोंगडीवाला कांबडीवाला राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला, राधे तुला उसाचा घोंगडीवाला, राधे तुला उसाचा घोंगडीवाला. शेवट शेवट थोडा. राधे तुला आहारे सावरिया, कैसी वाजवली वाजवली मुरली. बंसी बजाते हो क्या मुझे बुलाते हो?
क्या बात है. टिंगुरंगु राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळी निट्ट चला मोर बघू. टिंगो रंगो राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळी टिंगुरंगु राधा गोदा यमुना जमुना चंद्रावळी निट्ट चला मोर बघू. आता नका पाहू बाई मागे वळू. आता नका पाहू बाई. मुरली वाले ओ बंसी वाले, सब कुछ कोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गए तेरे संसार में, सब कुछ भूल गए जोत जलाने, जोत जलाने, प्रीत लगा चल लगा घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली माझ्या गवळण. हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत, हसत खुद खुद हसत खुद खुद मोडीत डोळे, हसत खुद खुद मोडीत डोळे. मने आठवी कृष्णाची जाळ, रंगभावेने प्रभात काळ आली नंदगण. दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी तुझी मुडी गडगडणाऱ्या सभा, अस्मानीचा तुलता नाही जबाब देती दिवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, सिंह गर्जतो शंभो राजा.
वा वा, अगदी गोड संस्कृतीने आपला हा आईचा वाढदिवसाचा कार्यक्रम अमृत महोत्सव, अगदी हा सुवर्ण अमृत महोत्सव या ठिकाणी साजरीकरण होत आहे. आनंद या जीवनाचा सुगंधापरी दरवळावा. वा, पाव्यातला सूर जैसा ओखातून ओघळावा. एक सुंदर आदर्श जीवन आमच्या आईचं. धन्य ओमाय. तसेच पुढील एक सूचना आहे, कैलासवासी जामराव पुंडलिक पाटील गुरुजी यांच्या पुण्यस्मरणार्थ श्री बाळासाहेब जामराव पाटील आमचे शिक्षक व श्री महेंद्र जामराव पाटील महाराष्ट्र पोलीस सीबीआय यांच्याकडून औजा कंपनी दोन साऊंड श्री विठ्ठल मंदिरात सप्रेम भेट आहे. जोरदार टाळी झाली पाहिजे या मंडळींसाठी. वडिलांच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने अगदी या मंदिराला दोन स्पीकर त्यांनी भेट दिलेले आहेत. आनंद आहे आणि याच भेटीचा पुढील भविष्य काळामध्ये तुम्हाला तुमची काही अपूर्ण स्वप्न पूर्ण व्हावी ही ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी, जय हरी.
हो आका.
अजय राबा, एक माईक चालू करा.
हॅलो, सर्वांना जय हरी. गायन गंधर्व हरिभक्त पारायण पंकज महाराज एकतासकर यांनी नामदेव महाराज यांचा अभंग घेऊन अतिशय उत्कृष्ट असं सुमधुर वाणीने समाज प्रबोधनपर कीर्तन सेवा दिली. त्याबद्दल मी आमच्या गावाच्या वतीने महाराजांचा आभार व्यक्त करतो. तसेच देवगाव भजनी मंडळ असतील, आडगाव भजनी मंडळ, सावरखेडा भजनी मंडळ, तसेच गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ भजनी मंडळ, महिला भगिनी बांधव या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हरी. तसेच आमचे मित्र सागर महाराज शिंदीकर मृदुंगवादक यांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सेवा दिली, त्यांचाही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हरी. तसेच साऊंड सिस्टीम आमचे मित्र अजबदादा मेहुकर यांचाही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हरी. करू का बंद? हा.